तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि म्हणजे आता लय दिवस झाले, म्हणजे महिने झाले गणपतीनंतर आपण आपला ब्लॉग कंटिन्यू करतोय. आणि आज तारीख आहे 19 डिसेंबर. तर आपण चाललो शिर्डीला सायकलने, सायकल यात्रा साई मित्र मंडळ. तर आता वाजले किती वाजले? आता वाजले 7:45 बोलतोय, 8 वाजलेत. तर आपली तयारी झाली, बॅग वगैरे, टेम्पो पण सजवले सर्व, म्हणजे 2 टेम्पो आपले. आणि तुम्हाला माहिती असेल, गेल्या वर्षी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असतील, आपली पालखी नसते, आपल्या छोट्या टेम्पोमध्ये साईबाबांची मूर्ती असते किंवा आपण साईबाबांचं हे करतो. तर तिथे आपण टेम्पो सजून झाले आहेत, पुन्हा आवरावरी झाली, सायकल लायटिंग वगैरे सर्व केलं आहे. आपल्याला रात्रीच्या गाड्या दिसत नाही ना, तर आपण टॉर्च वगैरे लावले आहेत आपल्या हिशोबाने. तर बॅग बी पॅकिंग झाली आहे, जस्ट आंघोळ केली, तुम्ही बघितलं असेल नंतर टी शर्ट वगैरे बघूया. तर आपण आता आंघोळ केले, निघालो. तसं हर्षी 9 वाजता टायमिंग द्या निघायचा, तर म्हणून आपण आज आवरे लवकर करून घेतले, म्हणजे निघताना अडचणी नको, त्रास नको. तर आपण तुम्हाला आरती करताना भेटू. आता आरती किती असते ते पण माहीत नाही, फोन तर येईल आपल्याला, मग आरती करताना तुम्हाला भेटू, मला आपण निघताना तुम्हाला भेटू. चला, आमची डोर सारखे आम्हाला बघते आहे, कारण की आम्ही सर्व सायकलीचं काम करतो ना, सारखं मध्ये मध्ये येते आहे, बघते काय करायचं. बॅग पॅकिंग सर्व चालली ना, तर बॅग पॅकिंग पण मध्ये आली बघा. 2 बॅग इकडे, 2 बॅग, आणि आमची डोरा बघा सारखे बघते बघा. आणि माझा मोठा भावाचा मित्र ओंकार दलवी भटर, तो पण दुपारी चालला विरारातून. तर आपण आता डायरेक्ट ते लोक दोघं, मोठा भावांनी तो बटर बाहेर गेला, तर आपण डायरेक्ट आता निघताना भेटू. बघा नुसती एकदा वरती, इथून वरती ना आली तर डायरेक्ट वर बघा, आता कुठे जाईल बघा, बघा बघा हिला, म्हणून आम्ही जास्त सोडत नाही बाहेर. बघा गेले, बघा गेले पत्र्यावर. हो वाजले आता 9:30, आरती चालू झाली. तर कच्ची विसरला तर कच्ची गेला आलाय बघा. मग आरतीवर डायरेक्ट भेटतो निघताना डायरेक्ट. चला.
होणार. आता वाजले 10. जे निघताय माहीत नाही. भाऊ आता विचारला का दोन जणांना, तर बोलतात निघताय 10 मिनिटात. लवकर निघा तर लवकर पोहोचू आपण, रात्री झोप भेटेल. आणि तुम्हाला सांगतो नंतर एक सीन झाला, म्हणजे गाडी स्लिप झाली, तर सांगतो कसं, मग नंतर सांगतो तुम्हाला पुढे जाऊन. तर अरे तुम्हाला निघताना भेटतो मग त्याला. ना भावानं जस्ट निघाला एरियातून, काय ब्रिजच्या खालीच आहे. येत आहे सर्व पाठी आलो आलो मी आणि सूरज, आजचा मित्र पुढेच आहे, येत्या पाठून आलो आलो. तर सायकल जातो कारण काय काय ना, मग डायरेक्ट पवायला जाऊन तिकडे थांबणारच आहे आम्ही, तिकडे जाऊन तुम्हाला डायरेक्ट भेटतो. चला. 10:45 वाजता निघाला होतो, आता प्रॉपर वाजले 11:06. म्हणजे बघा सारतून पवईपर्यंत किती मिनिटात आम्ही लवकर पोचलो. आणि 4 सायकली पुढे आल्यात, बाकीचे येत्या पाठवून. मला भेटतो आता, तुम्हाला दाखवतो आम्हाला पवई, तुम्हाला माहीत असेल. ए नीट बस. सर्व चाय पी रहा है, सर्व चाय पिता आता. आता रूल सांगतील, जे नवीन पोरं आहेत त्यांना जॅकेट वगैरे ID भेटतील, बरोबर ना? हां, मग इथून डायरेक्ट आपण निघू भिवंडी ना की ठाणा? भिवंडी भिवंडी. तर वाजले 11:30 की 11:15, भाई 11:15 वाजले, समजून घ्या.
एडिट करणार ते अर्ध.
हां, एडिट करणार ना नंतर मग. ID भेटली आपल्याला आता, एकेकांना ID भेटते.
तर गाईज, मला पण ID भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता.
कंदील बाबा ग्रुप.
हे कंदील बाबा ग्रुप आणि आम्ही साई साई सायकल यात्रा मित्र मंडळ.
हे अशी जर्सी नाही आहे.
यावर्षी जर्सी नाही गाईज.
ए थांब, फक्त ID.
काय ना.
सर्व नवीन आहे, सर्वांना घालायचं आहे रात्रीसाठी. चमकतं पाठ म्हणजे गार्डन आणि समजतं. हे रात्री चमकतं ना, म्हणून आपला जॅकेट देतात, रॅम जॅकेट. भावांनो, आपल्याला रॅम जॅकेट भेटलं आहे, म्हणजे हे कसं चमकतं ना, त्यासाठी आपल्याला दिलं आणि सूचना वगैरे सांगितल्या, एअरफोन वगैरे घालायचं नाही. ग्रुप केल्यात. आता टेम्पोमध्ये सर्व बसतायत पाठवून, एक एक करून निघतील. मग आपण पण निघू आपल्या ग्रुपसोबत. मग चालत ना किंवा नंतर हॉल्टला भेटेन, नंतर मध्ये मध्ये भेटेन. चलो बाईक चाला. सायकल एक स्कॅम झालाय. सेवेकरीला बोललो माझा एक व्हिडिओ काढ, तर सेवेकरीचा व्हिडिओ काढता काढता लय स्पीड गेला तो, मला लॉस झाला. म्हणजे एक मोठा आहे पाठी एक सेवेकरी आहे, दिसतोय का तुम्हाला माहित नाही. आहे ए बाबा, सॉरी सॉरी आहे. त्याला बोलता आता व्हिडिओ काढ एक. नाही, हा पण सेवेकरी गेला. ए ए सम्या पण गेला, म्हणजे मला लॉस झाला. त्याला बोललो माझा व्हिडिओ काढ भाऊला, आणि तिकडून टर्न मारला. दिसतायत ना तुम्हाला? हा, जरा खड्डे दिसत नाही. मोबाईल ठेवतो खिशात. मला आवडला किंवा मध्ये मध्ये भेटू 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 ना. हा भेटूया, चला. नाही नाही नाही, हा हा हा.
What stamina.
वाह.
बरोबर 2 वाजता पोचलो आपण, बरोबर.
साईराम.
सायराम सायराम.
परफेक्ट 2 वाजता पोचलो आपण. आज लवकर पोचलो या टायमाला.
हा, या टायमाला लवकर पोचलो आपण.
हा.
हो, घुम रहा ऊपर कोण तो. हाँ, <laughs> उसका जॅकेट, टाइम जॅकेट.
ये अपना ही बंदा है, तेरा ही भाई है.
आता एक एक जण येत आहेत. गाड्या बंद आहे इथे.
कशा लग रहा है?
बहुत बुरा हाल है, बहुत बुरा.
अरे ते को
बांधने का मन कर रहा है.
क्या मन कर रहा है?
पाव गले में बांधने का मन कर रहा है.
पायवरती करून बस मग. असे ना रे उलटे. बसतो जरा, मोबाईल चार्जिंगला लावतो. 2:15 वाजत आले, कारण की आपला ब्लॉग रात्री आपल्याला रात्री एडिट करायचे आहेत ना, त्यासाठी मी आता चार्जिंगला लावतो, मग जेवतो, मग जेवून तुम्हाला डायरेक्ट भेटतो. चला, जेवण झालं, आता वाजले 3, झोपायचं आता. आता उद्या भेटू सकाळी. Good morning. सकाळचे वाजले 7, 7 वाजले. सर्व झोपले अजून. दाखवतो तुम्हाला, थांबा. ए सर कोण आहे? साईमाई सकाळ भावांनो, दिवस पहिला लागलाय आणि आपण काल रात्री लेट निघालो ना, तर म्हणजे लेट तर होता आपला निघायला, नाही ना, पण मग मस्ती एन्जॉय करत वगैरे. तर आपण तो कालचा दिवस पकडत नाही, रात्री आपण निघतो सार ते सारतून आपण निघालो आपल्या अंधेरीतून. तर आपण डायरेक्ट भिवंडीला रात्री थांबतो. आपण आजचा 20 तारीख आपण पहिला दिवस पकडतो. आता तुम्ही बघितलं असेल ब्रश वगैरे झाला आहे, म्हणजे ब्रश करायला गेलेलो, फ्रेश झालो, पावडर बिवडर केसं बघितली. आता आरती करतील आणि आपण निघू आपल्या नाश्त्याच्या हॉटेलला जायला. तर आपण निघताना तुम्हाला भेटू. चला. क्या
नहीं ना, इसका अभी तैयारी करना पड़ेगा.
हे तू नाही क्या?
नहीं रे भाई, पागल है क्या? ये ठंडी में कौन खाएगा भाई?
नाही, इतना सुबह इतना सुबह. मला टेम्पो दाखवतो आपला साईबाबांचा. आणि आपण आंघोळ आता नाही करणार, दुपारच्या जेवणाच्या हॉटेलला आपण इकडे थांबणार ना, मुक्काम घेणार, तिकडे आपण आंघोळ करूया, कारण की थंडी लई आहे. मग दाखवतो आपल्या साईबाबांचं, थांबा.
साईराम भावांनो, आणि आपल्या सायकल यात्रेमध्ये हा ह्याचा पहिला वर्ष आहे. कसं वाटतं पहिल्या वर्ष तर? हां, कसं वाटतं पहिल्या वर्ष तर?
काय नाही, एक्सपिरियन्स एक्साइटमेंट वाटते.
आणि काल रात्री काय मजा आली की नाही चालवायला सायकल? लाईट बीट अजून आता आता मजा नाही दिवसात.
अजून येईल असं तुला ह्याच्यापेक्षा डबल चालवायचं.
काल आपण रात्री लेट निघालो ना, आपण 2 वाजता पोचलो इकडे भिवंडीला. आता तुला अजून मजा येणार, बरं आहे ना? पक्का फिट आहेस ना? चला चाय पिऊन तुम्हाला भेटतो. चला. कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठू सिंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय जय.
अरे खाना पप्पी.
आगे पप्पी पावभाजी. हा आगे आले हे.
पावभाजी है, पावभाजी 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 के लिए पहला पूछो भाई.
चला एक तास झाला तर भावानं थांबलोय आणि पाठी पुढे कोणच दिसत नाही. पुढे फक्त दोघंच गेलाय, तिसरा मी आहे. म्हणजे असं बोलत नाही, पण तिसरा पोरगा मी आहे. मध्ये पाठी कोणच नाही, सुसाट पुन्हा खाली आहे. म्हणून थांबलोय. आता एअरफोन लावतो ना, तर आता एकटं चालतो. तर नाश्त्याचा हॉल आहे काय माहीत नाही. नाश्ता तर आपण केलाय, असेल तर बरं, ना तर आपण कुठं थांबून करू नाश्ता. तर मग डायरेक्ट मग जेवणाच्या स्पॉटला आपलं जायचं आहे. आताशी वाजलेत 9:45. अगो कोणतं दिसत नाही, सेवेकरी पण अजून दिसत नाही, एक पण सेवेकरी पुढे नाही गेलाय. चला वडा बॉटल घेऊ, छोटा बॉटल.
टाकले टाकून जरा मोठे घेतले, संपवून टाकतो ना, खोलून ठेवले ना.
आता भेटल्या 4-5 सायकली, आता एकसाथ चालू. सेवेकरी पण भेटले, तर थोडं पाणी घेतलं. पाणी पाहिजे उन्हाला, पाणी भेटलं बाबू. तर जाऊ एकत्र. अजून झापण्या पण पुढेच गेला. जरा सेवेकरी ओरडताय, मोबाईल खिशात टाकतो ना तर मोबाईल मला घेऊन टाकतील. हॉटला भेटेल डायरेक्ट. चला भावांना 12 वाजले, ऊन लागते म्हणून रुमाल बांधला डोक्याला. कोण ना पाडून फक्त दोघं जणच पुढे गेले, अजून कोण ना कोण दिसत पण नाही लांब लांब. या चढणामुळे आम्ही थांबलोय, 2-2 बॉटल पाणी पितोय. ऊन ऊन तुम्हाला सांगतो मी, तुम्ही कोण कोण माझे ब्लॉग बघतात त्यांनी नक्की ऐका. तर तुम्ही सायकलने किंवा पदयात्री करून येतात ना शिर्डीला, तर कृपया करून आतून चालावे, कारण की हायवेवरती ना गाड्या लय फास्ट आहेत. ठीक आहे, मला डायरेक्ट हॉलला जाऊन भेटतो मी, कारण की चार्जिंग पण मोबाईलला नाही आहे. चला, हा बघा दिसतो तुम्हाला एक सायकल तरी चढन चढा के आ रहा है. सायराम सायराम. फायनली 1:15ला पोचलो आम्ही. हे कुठे आहे हॉल? हवा हॉल कुठे आहे? शहापूरच्या पुढे ना.
हो.
1:15ला आम्ही पोचलो सकाळी. नाही 8:30 8ला का निघालो ना आपण? 8:30ला निघालो, 1:15ला पोचलोय. थांबत थांबत आलो, एवढे मोठे मोठे चढण. आता जेवतो आणि आराम करतो, डायरेक्ट तुम्हाला निघताना भेटतो मग. आता मध्ये भेटू. चला.
तीन सर्व आराम करतायत, तुम्हाला दाखवतो. आणि मी ब्लॉग जास्त मोठा नाही बनवणार आहे, कारण की मोठा ब्लॉग झाला आहे. तर मी आता रात्रीचा डायरेक्ट शूट करीन, तुम्हाला हॉल्ट वगैरे दाखवीन. चला.
4 वाजले, चाय प्यालो. अर्जुन चाय पितात, आपले सेवेकरी आहेत. रात्री आपण कचरा घाटच्या खाली पोहोचू आणि उद्या सकाळी कचरा घाट चढू आपण दुसऱ्या दिवशी. तर आता आम्ही निघतो, कारण की सायकलला मी तर टॉर्च नाही लावल्यात. तर आपण निघूया. मी तुम्हाला मध्ये भेटेन तर भेटेन, कारण की चार्जिंग नाही आहे, तर इश्यू आहे त्याचा. तर समजून गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट रात्री हॉल्टमध्ये भेटू. चला सायराम.
भावांनो, मी पदयात्रा जातो ना मरोळतून अंधेरीच्या, तर तिकडून 2 वर्ष मला झाले ना पदयात्रेला. तर मला आडगावातलं एक मंदिर शोधत होतो मी, मला भेटलं, दोन्ही वर्षी मला भेटलं नाही. तर फायनली मी आता सायकलने आलो ना, तर मी आता हे मंदिर आहे समोर, जाऊन येऊया. तुम्हाला दाखवतो कुठलं मंदिर आहे ते, साईबाबांचंच आहे पण दाखवतो. बघितलं असेल तुम्ही, आडगावात आहे. चला.
मला फोटो पाठव.
पाणी प्यायला थांबलो होतो आम्ही, सर्व भेटले आहेत आपल्याला. सायकल चालवून भेटू तुम्हाला. भावांनो, टार्गेट ठेवलेला 7 किंवा 8ला पोचायचा. प्रॉपर 7ला अजून 3 मिनटं, 7ला पोचलो. मोबाईल चार्जिंगला लावतो, मग नंतर तुम्हाला भेटतो. चला, पण अजून बाकी पाठी पोरं आहेत, तुम्हाला नंतरच भेटतो, मग नंतर दाखवतो पोरं किती वाजले. चला. साईमाई रात्र भावांनो, वाजले 9:30. जस्ट जेवलो. बाकीचे पोरं जेवतायत आणि बाकीचे पोरं गेले आंघोळी करायला. तिथे पाठीमागे हॉटेल आहे ना, तिथे गेले आहेत. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला, भेटू दुसऱ्या दिवशी.